नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की गोल गळा कसा उलटवून घ्यायचा अगदी सोप्या पद्धतीनं. तर हे बघा, हे अस्तरवरती मी गोल गळा कटिंग केलेला आहे. गळा उंची याची दहा इंच घेतलेली, हा डीप गळा आहे आणि हा मेन कापड आहे. आणि आता हे गळा राऊंड ह्याच्यावरती अस्तरनं अटॅच केलेला आहे पिना लावून. आता हा गळा कसा हे करून उलटवून घ्यायचा ते मी अगदी सोप्या पद्धतीनं तुम्हाला दाखवणार आहे. तर चला मशीनवर आपण त्याला जोडून घेऊयात. तर हे बघा, इथून आता पाव इंच आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे पूर्ण गळ्याला. असं पाव इंच अंतर ठेवून एकसारखं व्यवस्थित गळ्याच्या कडेन कडेनं अशी टीप मारून घ्या. एकसारखं अंतर ठेवा, कमी जास्त झालं तर गळा व्यवस्थित दिसत नाही आणि मग आकार पण चुकतो. कारण बऱ्याच ज्या नवीन शिकत आहेत मैत्रिणी त्यांना गळा तयार करताना पहिल्यांदा सुरुवातीला प्रॉब्लेम येतो, त्या मैत्रिणींसाठी हा व्हिडिओ फारच उपयोगी ठरणार आहे. पिन्स लावून घ्या, कारण काय कापड जर सुळसुळीत असेल तर ते सरकतं. आता ह्या पिन्स मी काढून त्याला छोटे छोटे असे कट्स मारून घेते. हे बघा, हा एकसारखा आकार आलेला आहे व्यवस्थित. आता हे अगदी कडेनं व्यवस्थित कटिंग करून घ्या. कापड जरा सुद्धा शिल्लक ठेवू नका आतल्या साईडला, कारण शेप चुकतो, त्यामुळे अगदी सगळं कापड व्यवस्थित कटिंग करून घ्या. आणि याला असं बारीक बारीक कट्स मारून घ्या, छोटे छोटे असे एक एक इंचावरती एकसारखे मारून घ्या. आता हे आपण अस्तर आतल्या साईडला ढकलून वरून आपण दाबटीप घेऊया. हे व्यवस्थित तुम्ही हाताने असं लेवल व्यवस्थित करून घ्या.
आता वरून अक्ष कडेनं अगदी एकदम असं साईडनं टीप मारून घ्या. आतलं अस्तर बाहेर दिसता कामा नये, कारण फिनिशिंग मग ते चांगलं वाटत नाही. जर कापड फारच असं सरकणार असेल तर थोडंसं हळूहळू करा आणि कापड सरकवत शिस्तीत शिस्तीत टीप मारून घ्या. आता हे अस्तर आहे ना पूर्ण जोडून घेऊया आणि मग तुम्हाला मी गळा कसा तयार झाला ते दाखवते. हे बघा, असा छान असा डीप नेक तयार झालेला आहे. बघा किती व्यवस्थित असं तयार झालाय, कुठेही शेप बिघडला नाही आणि व्यवस्थित असं सुपेरियर व्यवस्थित असं गळा आलेला आहे, कुठेही कमी जास्त नाही आणि टीपही वेडीवाकडी आलेली नाही. अशा पद्धतीनं तुम्ही गळा उलटवून घेऊ शकता, कारण गोटपेक्षा ह्याचं फिनिशिंग खूप सुंदर दिसतं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.